ब्रेकिंग जिंतूर. अर्ज दाखल करण्याची मुदत संपली, नगराध्यक्ष पदासाठी अकरा जण रिंगणात, निवडणुकीच्या रणांगणात रणधुमाळी. सदस्य पदासाठी एकशे तीस उमेदवारांचे आव्हान, जिंतूरमध्ये राजकीय उत्साह शिगेला. जिंतूर जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे नगारे वाजू लागले असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत काल सोमवारी संपताच निवडणुकीच्या ज्वरात मोठी भर पडली आहे. यंदा विक्रमी उमेदवारांनी सहभाग नोंदवल्यामुळे या निवडणुकीत न भूतो न भविष्यती अशी चुरस पाहायला मिळणार आहे. अर्ज दाखल वजा लक्षवेधी आकडेवारी. जिंतूरमधील बारा प्रभागांसाठी एकूण एकशे तीस सदस्यांचे अर्ज दाखल झाले आहेत. पण खरी उत्सुकता आहे ती नगराध्यक्ष पदाच्या लढतीची. तब्बल अकरा इच्छुकांनी या सर्वोच्च पदासाठी आपले अर्ज भरले आहेत, ज्यामुळे ही निवडणूक आता शहराच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर जिंतूरच्या जनतेची सेवा करण्याची तीव्र इच्छा बाळगणाऱ्या तरुण आणि अनुभवी नेतृत्वाचा हा उत्साह आहे, असे निवडणूक विभागाने स्पष्ट केले. अखेरच्या क्षणी कार्यालयात गोंधळ. अंतिम दिवशी जिंतूर नगर परिषद कार्यालयाला जत्रेचे स्वरूप आले होते. सकाळपासूनच मोटारसायकल रॅली, घोषणाबाजी, पक्षाचे झेंडे आणि ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्ते दाखल झाले. उमेदवारांनी आपल्या समर्थकांच्या प्रचंड जल्लोषात अर्ज दाखल करून शहरातील आपली ताकद आणि लोकप्रियता दाखवून दिली. शहरात सर्वत्र उत्साह आणि निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले होते. आता लक्ष छाननीकडे. निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दिलेल्या माहितीनुसार आता पुढील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. एक, उमेदवारी अर्जांची छाननी. उद्या सकाळी अकरा वाजता ही छाननी होणार आहे. यानंतरच वैध उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर होईल. दोन, माघार आणि अंतिम यादी. छाननीनंतर अर्ज माघारीची मुदत संपल्यावर अंतिम यादी प्रसिद्ध होईल आणि मग निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले जाईल. तिरंगी चौरंगी लढतीची शक्यता. जिंतूरमधील राजकीय वातावरण यंदा खूपच तापले आहे. अनेक प्रभागांमध्ये तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. पक्षांतर्गत गटबाजी, नवीन चेहऱ्यांचे आगमन आणि अपक्ष उमेदवारांची सक्रियता यामुळे ही निवडणूक एका अंतिम महासंग्रामापेक्षा कमी नसेल, असे राजकीय निरीक्षक सांगत आहेत. जिंतूरच्या मतदारांना आता प्रतीक्षा आहे ती कोण टिकणार आणि कोण आपले अर्ज मागे घेणार याची.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तीस नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण अकरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या छाननी प्रक्रिया दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय सभागृह जिंतूर येथे सुरुवात होईल.
यावेळेस उमेदवार, त्यांचे एक सूचक किंवा उमेदवारांनी लेखी प्राधिकृत केलेला एक व्यक्ती अशा तीन व्यक्तीपेक्षा इतर कोणालाही छाननी प्रक्रियेवेळेस प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. येताना उमेदवारांनी त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स शक्यतो घेऊन येणे, कारण जर आक्षेप उद्भवला तर आपल्याला ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्रस्तुत करता येईल. धन्यवाद.